अंबाजोगाईमध्ये योगेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव हा सुरू आहे. भरगच्च असे कार्यक्रम, प्रसिद्ध गायक कलावंतांचं गायन, वादन, प्रवचन असे विविध उपक्रम, कार्यक्रम सुरू आहेत. प्रत्येक दिवसाचं आगळं वेगळं महत्त्व असतं.
हनुमंता मला दादा हनुमानजी येतील. सिंहासनावर राधा राणीच्या रूपात एकदा राधा राणीचं रूप या डोळ्याला पाहिजे. दोन्ही पवित्र ते गोकुळ बक्षीस काढून देईल तुम्हाला. एवढा आनंद भरती आता अयोध्येत आले. 14 वर्षांनी पहिल्यांदा आले. माय कौशल्याच्या महालापुढे उभे राहते. आवाज दिला, माताजी!
पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत भाविकांची गर्दी इथं असते.
मेरे राजा, मेरे सरकार, मेरे सब गुन्हा माफ करके अयोध्या में दूसरे पधारने वाले हैं माँ.
अंबाजोगाईतील बऱ्याच व्यक्ती,
14 वर्षांनी
बरेच नागरिक हे वेगवेगळ्या शहरामध्ये, महानगरामध्ये असतात. या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं ते गावी येतात.
राजा दशरथ आहे. तुझा बाप असता तर नुसता नाचला असता रे. त्यांची इच्छा होती तिलक पट्टीची.
त्यांच्या भेटी होत राहतात.
आज तुम्हारे पिता की याद आई बेटा करके रो रहे. आणि हे प्रत्येकाच्या जीवनात आहे प्रल्हादराव. जेव्हा माय बापानं कष्ट उपसलेले असतात गुरुजी, उपवासी राहून, मोलमजुरी करून, स्वतः अर्धी भाकरी मुलाला पोटभर जेवण घालून पदवीधर केलेलं असते मुलाला. आणि मुलं मग होत करून मोठा पगार, मोठा बंगला बांधतात शहरामध्ये. आणि ठरवलेलं असते मुलाने, एवढे कष्ट आमच्या मायबापाने उपसले, आता सुखात ठेवू त्यांना. त्यांच्यासाठी स्पेशल एक रूम काढलेली असते एसीची. दोन माणसं सेवेला ठेवायची ठरलेलं असते, इथेच आहे, ठरलेलं असते. पण सगळी तयारी झाली की त्या खोलीत मायबापाचे फोटो लावावे लागतात. प्रत्येकाच्या जीवनात घडले. जेव्हा सुखाचे दिवस येतात तेव्हा कौतुकाची थाप निघून जात असते. आज माय कौशल्या रडून म्हणाली, तुम्हारे पिता दशरथ जी की याद आई बेटा करके रो रहे. एवढ्यात शत्रुघ्न आला. रिपुसूदन, अयोध्या को सजाओ, भैया आ रहे. अयोध्या सुशोभित करण्यात आली. हनुमानजी वापस आले. प्रभुजी, जल्दी चलो, अयोध्या की दशा ठीक नहीं है. विमान उड्डाण झालं, ते अलीकडे आलं. गिरी गुरुजी, अलीकडे तो गुहक भेटला 14 वर्षापूर्वीचा जो सोडायला गेला होता, त्याच्या गळ्याला बिलगले प्रभू.
बोध रडू लागला. कारण तर बाबा, काही वाईट घडलं का जीवनात? नाही मालक. मग योग्याच्या ध्यानाला न येणारा भगवान माझ्या त्या भिल्लाला कवटाळतो, मला यापेक्षा काय मिळवायचं आहे देवा? अरे तो दिसत नाही रे या समाजात. हो, तो लंगोटीवाला, त्याची बायको गाठी गाठीचे लुगडं नेसलेली होती, दोन लेकरं उघड्याच अंगाचे होते.
रामकथा सुरू आहे.
तो नावाडी, त्यानं मला पलीकडे नेलं होतं. मी त्याला सोन्याची मुद्रिका दिली तर वापस केली त्या गरीबानं. तो दिसत नाही. तो बघा मालक, सर्वात मागे उभा आहे. प्रभू तिथे आले. केवट रडायला लागला. गरीब को भूल गए क्या भगवान? 14 साल पहले कुछ नहीं था, मेरी प्रार्थना कर रहे थे, जाना गंगा पार खड़े तीन जने, आज विभीषण का विमान मिल गया तो मेरी फूटी टूटी नैया भूल गए? भूल नहीं गया, शर्मिंदा हो गया. कैसे शर्मिंदा? अरे 14 साल पहले कुछ नहीं दिया था, आज भी वनवासी हूं, मेरे पास कुछ नहीं है, दो दो बार फुकट जाना, शर्म आई. मालक, आम्हाला काही नको, फक्त तुम्ही म्हणाले होते फिरती बार जब तुम आवा सो प्रसाद मै श्री मोही लेवा. 14 वर्षांनी वापस आल्यावर जे मी देईल ते तू स्वीकारायचं. हो, आठवण आहे मला. मग धनदौलत नको, पण माझ्या बायकोची आणि माझी दोघा नवरा बायकोची एकच इच्छा आहे, असा हिरा जगाला दिला ती रामाची जन्मभूमी अयोध्या कशी असेल ते आम्हाला या जन्मी बघायला मिळेल का? विमानात जागा नसेल, एका कोपऱ्यात नवरा बायको बसतो, मला फक्त तुमची जन्मभूमी बघायची आहे. प्रभूचे डोळे भरून आले. हे बाकीचे VIP उभे करतो पण तुम्हाला सीट देतो. प्रभूला हे सांगायचं आहे उद्धव काका, जे मला लाकडाच्या नावेत बसवतं त्याच्या बदल्यात मी त्याला माझ्या रंगावर पाहतो. जे यथा प्रपद्यन्ते
आता देवीच्या मंदिरात आपण प्रवेश करूया.
नमस्कार.